उपवासात खाल्लेला साबुदाणा तुमची साखर पहिले आकाशात नेतो आणि नंतर जमिनीवर आपटतो. म्हणूनच तुमचं वजन वाढतंय. माहिती आहे का तुम्हाला हे? उपवासात खाता तो साबुदाणा वजन, साखर आणि थकवा तीनही वाढवू शकतो. मी डॉक्टर अनुजा पवार स्पष्ट सांगते, साबुदाणा वाईट नाही, पण जास्त आणि चुकीच्या पद्धतीने खाल्ला तर नक्कीच त्रास होईल. साबुदाण्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा खूप जास्त, म्हणजे रक्तातील साखर यामुळे पटकन वाढते आणि लगेचच भूक परत लागते, क्रेविंग्स वाढतात. प्रोटीन आणि फायबर यामध्ये जवळजवळ नाहीतच, फक्त स्टार्च. यामुळे पोषण कमी, कॅलरीज जास्त. वजन कमी करताय का? मग ही गोष्ट अतिशय वाईट. तूप आणि तेलात तळला किंवा बटाटे शेंगदाण्याच्या ढिगाने कॅलरीज फुगतात आणि उपवास हेल्दी राहतच नाही. Diabetes, P C O D, insulin resistance, वजन वाढ या सगळ्यांसाठी वारंवार साबुदाणा खाणं अतिशय रिस्की. खायचाच असेल तर छोटा पोर्शन, शेंगदाणा कमी, दही किंवा ताकासोबत, तळलेला तर टाळा, उकडून आणि कमी तेलात बनवा. तुम्ही साबुदाणा किती वेळ खाताय? कमेंटमध्ये साबू लिहा. मी तुम्हाला काही फ्री उपवास हेल्दी प्लॅन नक्की देईल. व्हिडिओ सेव्ह करा आणि ग्रुपमध्ये शेअर करा.